नमस्कार. आज आपल्याला हो पहा, हो काय दिसत हो टोकर पहा कसा निघलाय नवीन नवीन. तर असा एक टोकर आहे, तर त्याची भाजी करायची आहे आम्हाला. तर हो टोकर आहे हो बारीकला तसाच, तर तसाच एक मोठा टोकर अठ जरा काय हो दिसतो पहा हो. तर हो टोकर आम्हाला तोडायचा आहे. तर माझ्या जोडीला एक मोठा माणूस मी आणला आहे, त्याला तुम्ही मागं व्हिडिओत पाहिलं हवा. हो पहा कोयता घेण्याच्याकडे आहे कोयता. हाय कर रे, काय रे तुझं नाव? हां, तर हे काय आहे तुझ्याकडे?
कोयता.
कोयता. कोयता दे रे. तर हे कोयतेखाल आम्ही काय आता होतं वास्ता आहे तो तोडाय घेऊ. हो पाय तुटला तुटला रे हे सक. हो पहा, हो पहा तोडला आम्ही. खरे बेस दिस पण आहे. हां हो पहा, दाखव तुझ्याकड. हो मोठाच जरा का आहे, त्याचा आता बारीक बारीक तुकडं करून तर आता याची भाजी करायला आता कापायला घेऊन जातो. तर दाखवा तू पुढं काय आम्ही करू त्याचा, कशी भाजी करू. तर आपले आता पोहोचलो. तिने ही पहा इकडे कापायला एक आम्ही मॅडम बोलवली, तिने हे पहा त्याचं तीन तुकडं केलं. तर ही कापायला घेतल्यात बारीक बारीक चाणे. हे पहा कसे आहेत. काय रे ह्या गोल गोल काय रे हो, झिरो काय ओ झिरो. पहा किती भारी कापत आहे. कोयता पाचवेर आहे का नाही तिने? अरे वा वाईटच कापत आहे, तसाच कापायचा सांग. तर काय धुरू आज कशाची भाजी खाशील मग? सा टोकर राहतो नरे बाबू. हो धुरू धुरूने हो पहा टोकर कवळा कवळा मस्त आणलाय. आता हे पहा असा असा राहतो हो टोकर. पहा वाकडा तिकडे आम्ही कापलाय. तर त्याच्या असा गोल गोल बारीक बारीक वंडकं पाडायचे ना रे, वंडकं बारीक ल केलं हे. आता ते वंडकेपासून आता बारीक बारीक चाण्या पाडायच्या, मग असं वंडकं पाडेल. तो निबर जरा आहे तो ठेवला आहे बाजूला जरा. टोकर आणलं तर असं बारीक बारीक अशा चाण्या करायच्या आणि तुम्हाला भाजी करायची राहिली तर करायची त्याची, आणि जास्तच राहिलं उरेल तर मग त्याच्या त्या चाण्या चाण्या अशा बाटली घ्यायची अशी बरणी त्याच्यात ठेवाय ठेवायचं ना नरे. शी पहा आम्ही मागं एक टोकर आणेल ना बांब त्याचा वास्त्याचा, तर याच्यात हे ठेवेल होते. हे पहा त्याची भाजी करून खाली हे जरा आहे त्याच्यात पाणीच भरेल होता. हे पहा, त्यांनी वतून टाकलं हे. तर आम्ही काय करेल होता याच्यात, काय रे सांग, काय काय करेल होता याच्यात, आपले काय काय ते बाटलीत ठेवेल होता?
वास वास्तेचा कापून कापून ठेवे आणि पाणी टाकेल.
असा अस असा आणि पाणी टाकेल. आणि पाण्यात काय अजून टा टाकेल होता का नाही? म्हणजे जास्त दिवस टिकायला तर काय टाकेल होता? आपले गारा टाकेल होत्या ना रे. तर मग अशी बरणी त्याच्यात वास्तं असं हे असं वास्तं कापेल ते असं, आणि त्याच्यात मग पाणी वतला, हे बरणी तसा पाणी वतला आणि मग त्याच्यात गारा टाकल्या त्या.
हा, गाला गाला. आणि त्याच्यात पाणी टाकला.
मग ते पाणी खारट जसा तर मग ते टिकलं तसं.
इकडं तर पण पाणी टाका म्हणून
हम्म. मग मग त्याच्यात टाका पाणी दाखव वास्ता. हम्म. खाली जरा धर ना इकडे दाखवतं. हम्म.
दाखवता पाच वेळ नाही जास्त
तर निबर याचं पण करायचं हवं तर तुम्हाला दात जरा दाताला चावायला मग ते कडक कसं वाटत आहे ना रे, जरा कवळा कवळा तेच हे आता कसा मस्त कवळा कवळा याचा तर सेचा मस्त होतं असा अशा कवळ आणि एकदम पातळ अशा खपा करायच्या ना रे, मग बेस.
घसा लागत पातळ होतं त्या बेस्ट राहतं.
आणि त्याच्यात मस्त कांदा बिंदा टाकून मस्त भाजी बनवायची अशी.
चिखोट चिखोट
आधी भाजी कशी रे बनवायची मग याची?
मग
असा कापला काय काय करायचा आधी पाणी पाण्यात संगत ठेवायचा ना, गरम पाण्यात असा उकळवायचा काय उकळवायचा काय गरम पाण्यात असा शिजवायचा, उकळ आला तर शिजलं काय मग ते उकळवायचा.
ना मग टाकाय पाण्यात ठेवायचं.
हे हे आता काळा काळा आहे ती ही पाचकटा ती कापायची, ती काढून टाकायची.
आणि हे राहतं ना ते
ही पहा अशी पाचकटा ही काढून टाकायची ना रे, हे असं शेंड बिंड असं, नाही तर मग ते खाजवत तसं त्याला काटं जसं राहत आणि ते खायचं नाही, ते बिनकामाचा. हे आपल्या खायचा ते याचाच अरे
आपले वाजता खायचं
वाजतात ती भाजी. मग असा शिजवायचा काय, मग काय करायचा, येळून टाकायचा काय, पिळायचा, ते पिळायचं मग न मग उंड नाही ना, जरा कसा पिळलं असं पिळलं काय उंड त्याचे बनतील काय, उंड नाही भाजी असं गोल.
आणि उंड बनवायचं. मग असं कर मस्त करायचं.
हां कसं कसं करायचं दाखव, असं असं पिळायचं. हां मग त्याच्यातला पाणी काढून टाकायचं. मग हे ते काय झालं काय पिळलं काय मग ते काय मग त्याच्यात तुम्हाला काय कांदा टाकायचा राहिला तर कांद्याची कांद्याची याच्यात भाजी बनवायची.
मग
तर
आम्ही कांदा भजी
कांदे कांद्यात पण असा टाकलं जातं. आणि मी तर ऐकलं आहे सांग जी चिकन खाते तर ती सांग चिकनमध्ये पण सांग टाकत येत भाजी टाकत येत ना. तर मग चिकनमध्ये कोणी चिकनमध्ये असं कोंबडी कापेल राहिली त्याचे कोंबडीचे चेन शाकाहारी बनवायची राहील तर मस्त असं कांद्यातच मस्त लागत, उलट कांद्याचं तसं बनवणार आहो आम्ही आज भाजी.
पहा कसा फेक आला.
तर मग असा उकळवला याचा चांगला उकळला का ते मग त्याच्यात चीक जसा राहतो त्याचा तो निघून जातो आणि त्याच्यात त्या वास जरा काही येतो राहतो ना, तर मग धवा तो का मस्त त्याच्यातला निघून जातं, ते कडूपणा राहतो तो कडू लागतच ना ना रे. मग असा जरा आधी उकळवायचा कडूपणा त्याचा चांगला उकळवायचा, शिजवायचं, मग येळून टाकायचं आणि पिळायचं. मग त्याचा पिळला काय मग भाजी बनवायची, तुम्हाला वाटली तशी बनवायची. तर मग असाच आमचा आजचा हो व्हिडिओ असा होता. भाजी आम्ही मग बनवून खाऊ, पण तुम्हाला त्याच्यात नाही दाखवणार. आम्ही फक्त वास्ता आणला, तो कापायचा कसा तो दाखवला, त्याच्या वंडक्या कशा पडायच्या आणि प्रोसेस तर तुम्हाला आम्ही सांगली नाही रे. काय करायचा असा आधी बारीक बारीक कापायचा, त्याच्यात टोपशीभर अर्धा टोपशी पाणी ठेवायचा आणि तो गॅसवर नाही तर चुलीवर, तुमच्याकडे काय चुलीवर ठेवायचा नाही तर गॅसवर टोपशी ठेवायची, त्याच्यात पाणी अर्धा टोपशी ठेवायचा आणि हे उकळवून घ्यायचा.
तुम्ही ते
दोन तीन उकळ चांगलं आलं पाहिजेत. उकळला बिकळला का मग जरा पाणी,
पहा बरोबर.
मग जरा पाणी शे शेणा जसा झाला का मग जरा पिळायला बेस असा, नाही तर गरम पाण्यातच हात बुडवशाल तर तुमचं काय रे कातडी निघून जाल ना रे. तसा रे एकदा यांनी तसाच करेल गरम पाण्यातच, तर असा हो करत होता. तर असं बारीक बारीक वंडकं आता पाडलं ते आता अजून जरा काय रे जामसा कमी झाला होणाच भाजी होईल आहे का नाही अजून.
काय
हो एक निबर जरा आहे, एक तुझ्याकडं आहे ना, हो कापायला दे, याचा पण कापायचा आहे अजून आहे जरा कापता येईल ना.
नाही कापता येणार.